सर्वांना नमस्कार. मंडळी, आज पंधरा October, Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam अर्थात मिसाईल मॅन यांचा आज जन्मदिवस अर्थात जयंती. आपण संपूर्ण भारतभर आणि जगभर वाचन प्रेरणा दिन म्हणून त्यांची जयंती आपण साजरी करत असतो. आजच्या दिवशी माझ्याजवळ भारतातील सुप्त शक्तींच्या मुक्ततेचा प्रयत्न प्रज्वलित मने हे डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांचं पुस्तक माझ्यासमोर आहे आणि ते अतिशय आपल्या सर्वांच्याच, सर्व भारतीयांच्या आवडीचं असं पुस्तक म्हणायला हरकत नाही. राजर्षी शाहू महाराज सार्वजनिक ग्रंथालयाच्या या सभागृहामध्ये आम्ही हा वाचन प्रेरणा दिन आज साजरा करत आहोत. तेव्हा या वाचन प्रेरणा दिनाच्या निमित्ताने संस्थेच्या वतीने, आमच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने आणि आम्हा सर्वांच्या वतीने वाचन प्रेरणा दिनाच्या अर्थात डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांच्या जयंतीच्या निमित्ताने समस्त भारतवासियांना खूप खूप शुभेच्छा. आता या पुस्तकातील जे प्रस्तावनेचं एक थोडासा भाग आहे त्याच्यातून खूप महत्वाचा संदेश जगभरासाठी, जगभरातील लोकांसाठी, संघर्ष करणाऱ्या किंवा आपापसात भांडणाऱ्या लोकांसाठी, भारतवासियांसाठी हा संदेश डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांनी दिलेला आहे असं आम्हाला वाटतं. म्हणून त्याचा थोडासा सारांश मी या निमित्ताने आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. मंडळी, डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम जेव्हा आनंद या ठिकाणी एका कार्यक्रमासाठी शाळकरी मुलांसमोर व्याख्यान देण्यासाठी जात होते त्यावेळेला तिकडे दंगल झालेली होती. ही या आता मी जो विषय बोलणार आहे किंवा ज्या दोन ओळी वाचणार आहे त्यातील ही पार्श्वभूमी तुम्हाला मी सर्वप्रथम सांगतो. मंडळी, डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यामध्ये असं म्हणतात, बारावीमध्ये शिकणाऱ्या एका मुलीला हे पुस्तक मी अर्पण करतोय. तिचं नाव आहे स्नेहल ठक्कर. अकरा एप्रिल दोन हजार दोन या दिवशी संध्याकाळी मी आनंदला पोहोचलो तेव्हा तिथे जा, जातीय दंगलीमुळे कर्फ्यू पुकारण्यात आला होता. दुसऱ्या दिवशी आनंद आलय हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांशी बोलताना एक प्रश्न आला, आपला शत्रू कोण? प्रश्नाची खूप उत्तरे मुलांकडून आली, परंतु तिच्याकडून आलेलं उत्तर अचूक होतं. मंडळी, तिच्याकडून अर्थात स्नेहल ठक्कर या विद्यार्थी विद्यार्थिनीकडून ती असं म्हणते, हे ते उत्तर सर्वांनी मान्य केलं.
ती असं म्हणते त्या उत्तरामध्ये, आपला शत्रू आहे गरिबी. मंडळी, आपल्या समोरच्या अनेक प्रश्नांचं ते एकच मूळ कारण आहे. गरिबी हा आपला लढाईचा मुख्य विषय व्हायला हवा, आपापसातल्या भांडणांचा नव्हे. या पुस्तकांच्या या पुस्तकाच्या प्रस्तावनेमध्येच मंडळी डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांनी जो संदेश दिलेला आहे, आपल्यासाठी जो मेसेज दिलेला आहे की आपल्या सर्वांच्या समोर, राष्ट्राच्या समोर, देशाच्या समोर जो मुख्य विषय आहे तो गरिबीचा असला पाहिजे, आपापसातील भांडणांचा नाही. गरिबी नष्ट केल्याशिवाय सर्व प्रश्न सुटणार नाहीत. आणि हे आपापसातील भांडण लावणारे जे मंडळी आहेत ते त्यांना कुणाला श्रीमंत होऊ द्यायचं नाही, कुणासमोरचे प्रश्न मिटू द्यायचे नाहीत. गरिबी कायम राहिल्याशिवाय त्यांचं राजकारण होणार नाही. यामधूनच अप्रत्यक्षपणे डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांना असा संकेत द्यायचा आहे की आपापसात भांडू नका, संघर्ष करू नका, दंगली करू नका, जातीवाद, धर्मभेद असे कोणत्याच प्रकारचे भेदाभेद करू नका. आनंदाने, सुखासमाधानाने, गुण्यागोविंदाने आपण सर्वजण या भारतामध्ये नांदूयात, सुखाने राहूयात. याच आपणा सर्वांसाठी डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांनी आयुष्यभर शुभेच्छा दिलेल्या आहेत. आजच्या दिवशी त्यांच्या या शुभेच्छाची पुन्हा एकदा आठवण काढूयात आणि त्यांना मनपूर्वक अभिवादन करूयात. धन्यवाद, नमस्कार.